त्यांची पगाराची परिस्थिती आणखी बिकट होईल.
साहेब, खरोखर आहे, हे पक्ष एक सेकंद बाजूला ठेवूया, राजकारण बाजूला ठेवूया, पण जे गट सचिव आज कोणाचं चाळीस पंचेचाळीस पन्नास वय झालं, शेतकऱ्याचीच मुलं आहे सर, आपली आमचीच मुलं आहेत, ते आमचीच सगळे भाऊ आहेत. त्या सचिवांना पंधरा पंधरा महिने जर त्या ठिकाणी पगार नसेल, त्यांचा दूध, किराणा, मुलांचे शिक्षण कसे होतील? आणि जर दुर्दैवाने एखाद्या जर चुकीचा विचार जर सचिवाच्या मनामध्ये आला ना, तर तुम्हाला सांगतो यांना माफ करणार नाही. वैफल्यग्रस्त माणसे काल रडले सचिव आमच्याजवळ, आणि मग त्यांना पगार वीस वीस महिन्याचे पगार नाही, म्हणजे संस्था त्यांना विश्वासात पण घेतलं नाही, बैठक पण घेतली नाही धोरण घेताना. म्हणजे हा जो प्रकार आहे ना, कारण की काय त्यांना माहिती ना, कोणी विचारणारच नाही आपल्याला जाब, कोण जाणार आहे या खोलात, कोण बघणार आहे, कोणी कोणीच नाही नाही ते यांचं राज आहे सगळं. त्यामुळे आता शेतकऱ्यांनाही कळालंय की काय, आणि म्हणून सोसायटीच्या सभासदांसोबत म्हणजे शेतकऱ्यांसोबत सचिवांचा देखील संवेदनशीलपणे विचार करून आपण सुरळीत कर्ज असलेल्यांना किमान चला बाबा सचिव तुम्ही एक काम करा, सुरळीत कर्ज तुमच्या पातळीवर सुरू ठेवा, म्हणजे संस्था टिकेल ते टिकेल, आणि जे थकबाकीदार आहेत त्यांना आपण वसुलीच्या संदर्भातलं आपण प्लॅनिंग करू. असे काही पावलं, काही स्टेप्स, काही टप्पे आपण जेव्हा म्हणतो ना एखादं ऑपरेशन करायचं त्याला टप्पे असतात, एम आहे, मिशन आहे, त्याला गोल आहे, त्याला सेटिंग असते, टप्पे असतात. ते काही नाही, टप्पे नाही, रिपेअरिंग नाही, काही औषध नाही, डायरेक्ट त्या ठिकाणी यांनी सांगितलं की संस्था बंद, बँकेत या, आम्हाला विकास होत व्यवहार करायचा नाही. त्यामुळे ही प्रवृत्ती जिल्हावासियांना लक्षामध्ये आली, त्या सूचना आम्ही सजग राहून या टिकवण्यासाठी प्रयत्न करू.
प्रश्न राजकीय आहे.
नाही, पहिले हे संपून घेऊ. याच्या याच्या
त्यांची पगाराची परिस्थिती आणखी बिकट होईल.
साहेब, खरोखर आहे, हे पक्ष एक सेकंद बाजूला ठेवूया, राजकारण बाजूला ठेवूया, पण जे गट सचिव आज कोणाचं चाळीस पंचेचाळीस पन्नास वय झालं, शेतकऱ्याचीच मुलं आहे सर, आपली आमचीच मुलं आहेत, ते आमचीच सगळे भाऊ आहेत. त्या सचिवांना पंधरा पंधरा महिने जर त्या ठिकाणी पगार नसेल, त्यांचा दूध, किराणा, मुलांचे शिक्षण कसे होतील? आणि जर दुर्दैवाने एखाद्या जर चुकीचा विचार जर सचिवाच्या मनामध्ये आला ना, तर तुम्हाला सांगतो यांना माफ करणार नाही. वैफल्यग्रस्त माणसे काल रडले सचिव आमच्याजवळ, आणि मग त्यांना पगार वीस वीस महिन्याचे पगार नाही, म्हणजे संस्था त्यांना विश्वासात पण घेतलं नाही, बैठक पण घेतली नाही धोरण घेताना. म्हणजे हा जो प्रकार आहे ना, कारण की काय त्यांना माहिती ना, कोणी विचारणारच नाही आपल्याला जाब, कोण जाणार आहे या खोलात, कोण बघणार आहे, कोणी कोणीच नाही नाही ते यांचं राज आहे सगळं. त्यामुळे आता शेतकऱ्यांनाही कळालंय की काय, आणि म्हणून सोसायटीच्या सभासदांसोबत म्हणजे शेतकऱ्यांसोबत सचिवांचा देखील संवेदनशीलपणे विचार करून आपण सुरळीत कर्ज असलेल्यांना किमान चला बाबा सचिव तुम्ही एक काम करा, सुरळीत कर्ज तुमच्या पातळीवर सुरू ठेवा, म्हणजे संस्था टिकेल ते टिकेल, आणि जे थकबाकीदार आहेत त्यांना आपण वसुलीच्या संदर्भातलं आपण प्लॅनिंग करू. असे काही पावलं, काही स्टेप्स, काही टप्पे आपण जेव्हा म्हणतो ना एखादं ऑपरेशन करायचं त्याला टप्पे असतात, एम आहे, मिशन आहे, त्याला गोल आहे, त्याला सेटिंग असते, टप्पे असतात. ते काही नाही, टप्पे नाही, रिपेअरिंग नाही, काही औषध नाही, डायरेक्ट त्या ठिकाणी यांनी सांगितलं की संस्था बंद, बँकेत या, आम्हाला विकास होत व्यवहार करायचा नाही. त्यामुळे ही प्रवृत्ती जिल्हावासियांना लक्षामध्ये आली, त्या सूचना आम्ही सजग राहून या टिकवण्यासाठी प्रयत्न करू.
प्रश्न.
राजकीय आहे.
नाही, पहिले हे संपून घेऊ. याच्या याच्या
चव्हाणांनी असं सांगितलं की ते बोलायला लावू नका आम्हाला, वेळ आल्यावर बोलू. नेमकी कोणती कारणं आहेत अशी की आपलं तिकीट कापलं गेलं, काय काय?
हे बघा, तिकीट त्यांनी कापलं, त्यांनी कारण सांगावे. आणि मंगेश चव्हाण यांचं राजकीय वय साडेतीन वर्ष आहे, त्यामुळे त्यांचं उत्तर ऑक्टोबरला मिळेल, त्याच्यावर आज बोलणं उचित नाही.
दादा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की कत्तलखानांना एकदा परवानगी देण्यात आली असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि प्रवीण चव्हाण प्रकरणात पण त्यांचा त्यांनी म्हटलेलं आहे जळगाववरून कागदपत्र पुरवली गेली, त्यांनाच विचारा तुम्ही आज काय सांगता?
या सगळ्या संदर्भात जो आपल्या मातेचा सुपूत असेल, ज्याने आपल्या आईचं दूध पिलं असेल, ज्याने सांगितलं मी आमदार होतो तो पाहतो एक वीट ठेवू दिली नाही, किंबहुना प्रवीण पोटे पाटील उद्योग मंत्री, उद्योग राज्यमंत्री असताना प्रेमचंद खिवसरा भाजपाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि एक वीट ठेवल्या गेले नाही. या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड केले गेले आणि याच प्रेमचंद खिवसरा नावाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्याने बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकान आहे त्यांचं, त्यांनी तिथे मटेरियल दिलेलं आहे. त्यामुळे मला बोलायला लावू नका. मला काय होतंय, राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे, मला मला डायव्हर्ट व्हायचं नाही. मी या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईल. या सगळ्या संदर्भात, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही किती लोकांना दिशाभूल केली ना, लोकांना कळलंय, बरोबर आहे का? तुम्ही पहिले आता एक काम करा, तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात, दुधाकडे लक्ष द्या. तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या काउन्सिलचे मिनिस्टर आहेत, तुम्ही त्या राज्याच्या कॅबिनेट काउन्सिलमधून खानदेशाला काय दिलं? तुम्ही देशाचं बोलतात ना, देशात खानदेश आहे, खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये सगळ्यांना, आमचे उद्धवजी साहेब जसं म्हणतात ना, टप्प्यात आल्यावर सगळ्यांना घेऊ आम्ही वेळ त्या ठिकाणी. ठीक आहे, धन्यवाद.
प्रक्रिया राबवली गेली होती. यावेळी शेतकऱ्यांना तो पण पर्याय दिला गेला नाही. काय नेमकं त्याच्या संदर्भात?
नाही, पुनर्गठनच्या संदर्भात असेल, कर्ज प्रक्रियेच्या संदर्भात असेल, अनेक उणिवा आहेत. माझी काय जिल्हा बँक पण आपली शेतकऱ्यांची, मला जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मला अपेक्षा होती, खरं तर ही प्रेस आम्ही चार दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी घेऊ शकत होतो, पण आम्ही वाट बघत होतो, जाऊ द्या आता पावलं टाकतील, कशाला आपण विनाकारण, बँकेचं सेन्सिटिव्ह विषय आहे, आपण नको त्या ठिकाणी पावलं टाकायला. आमचे नेते, आमचे सगळे, आम्ही सगळ्यांनी संयमाने घेतलं, चला पावलं टाकतील. आणि काल पण आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं की याच्यावर हे करू, पण आम्ही म्हटलं चला अजून एक दिवस सगळे सचिव आम्ही बोललो, सचिव संघटनेचे अध्यक्ष सचिवांशी बोललो, विविध कार्य सोसायटीचे चेअरमन यांच्याशी बोललो, मी सगळ्यांशी शेतकऱ्यांशी बोललो. त्यांना आम्ही सांगितलं एक दिवस वाट बघू, शेतकऱ्याचेच मुलं आहेत ते, ते काही उत्तर प्रदेश बिहारहून आले नाही, घेतील निर्णय, बघू म्हटलं वाट. पण काल पण त्यांनी तोंडाला पानं पुसले, काय की दोन चेक आम्ही घेणार नाही. अरे तुम्ही जे शेतकरी तीस तीस वर्ष तुमच्या सोसायटीशी जोडलेले आहेत, त्यांचं सगळं सातबारा तुमच्याकडे सगळं मॉर्गेज आहे, त्यांचं सगळं गहाण तुमच्याकडे आहे, सचिवाला त्याचं घरदार त्याचे वारसदार माहीत आहे सगळे, आणि त्याच्याकडे चेक घेणार नाही म्हणजे उपकार करताय का तुम्ही? म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रोसेस करा ना, जे काही नाबार्डचे रोल आहे, नाबार्डने सांगितलं नाही, नाबार्डच्या अंतर्गत बँक आहे, म्हणजे M S C bank, state bank, district bank आणि विकासो या थ्री टायर सिस्टीममध्ये नाबार्डच्या अंतर्गत या बँक येतात. जसं रिझर्व्ह बँक आपल्या कॉपरेटिव्ह त्या ठिकाणी कंट्रोल करतो, या या बँक ज्या आहेत याला नाबार्ड करतो. नाबार्डचं धोरण नाहीये, म्हणजे यांचं स्वतःचं धोरण आहे हे. आता स्वामीनाथन आयोग म्हणतो की विकेंद्रीकरण करा, त्या ठिकाणी संस्था बळकट करा, आणि एका बाजूला हेच सांगतात आम्ही स्वामीनाथन आयोगाची शिफारस केली. म्हणजे मला असं वाटतं त्याच्यावर बोललो म्हणजे जास्त अजून हे होईल, वेगळ्या दिशेने चेंडू नेल्यासारखं होईल. पण आज सहकारातल्या समित्या स्वामीनाथन आयोगापासून तर केंद्राच्या अमित शहा सहकार मंत्र्यापासून तर देवेंद्र फडणवीसांच्या या सगळ्या याला या हरताळ फासायचं काम करतायत आणि म्हणून जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपाची उलटी गंगा सुरू झाली.
दादा, याच्यात परत आणि ठेकेदारांना त्रास दिला, ब्लॅकमेल केलं ठेकेदारांना.
ब्लॅकमेल केलं ठेकेदारांना आणि त्याच्यामुळे तिकीट काढलं गेलं.
सन्माननीय जे लोकप्रतिनिधींचं नाव घेऊन त्यांना मी विनाकारण मोठं करू इच्छित नाही. मी तुम्हाला सांगितलं त्यांचे राजकीय वय आणि उंची किती आहे. अपघाताने जे राजकारणात येतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरतायत. माझा जिल्हा मागे पडतो आहे, माझा शेतकरी होरपळतो आहे, माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदारीला नाही द्यावा की त्यांना माहीत नाही. त्यांचं वय साडेतीन वर्ष यासाठी बोललो की दहा वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आहे की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेलं आहे. बरोबर आहे. म्हणजे मी माझ्या आधी एटी नाईन एटी नाईनच्या आदल्या टर्ममध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे. उलट अजून चाळीस टक्के काम अपूर्ण आहे, ते पूर्ण कसं होईल त्याच्यात प्रयत्न करणं गरजेचं आहे. ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करा ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो नातेवाईक असेल हे म्हणतील माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको. मला पक्षाने मला कोणी एका पक्षाच्या याने निवडून नाही दिलं, मला लोकांनी निवडून दिले सात लाख मतांनी, त्यामुळे मी लोकांना मी डोळ्यापुढे ठेवतो, त्या अँगलने मी काम केले. त्यामुळे कुठेतरी बगल देणे, प्रश्नाला हे घेणे, थोडंसं आतून पण किती खालचं राजकारण करायचं. मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या दोन हजार चोवीस मी तुम्हाला बोललोय क्रांतीचं वर्ष, मी मशाल त्याच्यासाठी घेतली की जर तुम्ही चुकीचं काम कराल तर तुम्हाला सोडणार नाही.
बी एच आर प्रकरणामध्ये आपण काही स्थानिक पदाधिकाऱ्यांना अडकवण्यासाठी प्रवीण चव्हाणांना कागदपत्र पुरवले असाही आरोप.
अहो, बी एच आर ही संस्था आहे, ठेवीदारांना कोणी लुटलं, बी एच आरच्या प्रॉपर्टी कोणी घेतल्या, ऑडिट करा, तुमची संस्था आहे, चौकशा करा, तुमचा सत्ता आहे, तुम्ही सगळं समोर आणा. उलट जर खोलात गेलो ना मी यांना पळता भुई थोडी होईल, जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही यांना मी जर मी खोलात गेलो तर. हा, पण माझं म्हणणं आहे की मी व्यक्तिद्वेषी राजकारण करणार नाही. जे त्यांनी केलं मी मुद्द्यावर बोलेल. मी शेतकऱ्यांच्या, ठेवीदारांच्या, दूध उत्पादकांच्या, त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या, त्या ठिकाणी सचिवांच्या, मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने मी उभा राहणार आहे. मी व्यक्ती द्वेषी काम करणार नाहीये. चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करेल. त्यामुळे या सगळ्यांना इशारा आहे, आता आजपासून बोलताना तोल सांभाळून बोला, बेभान बोलू नका. लोकांना दिशाभूल करण्याचा तुम्ही प्रयत्न किती केले तरी लोक हुशार झाले, त्यांना कळतंय काय बोंब पाडली आपण. दहा दहा वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला तिथे झोपा काढतायत का तुम्ही? हा, ते दादा भुसे पोखरामध्ये त्यांचा तालुका टाकून घेता, याची दाढ उठली नाही तिथे. एखादा माणूस त्याला तोंड दाखवलं नसतं जिल्ह्यामध्ये की मी कॅबिनेटचा मंत्री आहे, माझ्या जिल्ह्यातलं एक गाव त्या ठिकाणी पोखरा योजनेत घेतलं गेलं नाही, लाज वाटत नाही? आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यांपुढे जाताय तुम्ही, कोणत्या तोंडाने मतं मागताय तुम्ही? हा, पोखरामध्ये गाव नाही, इकडे ट्रॅक्टरचं अनुदान नाही, ठिबकचं अनुदान नाही, आणि मग काय तुम्ही करता शेतकऱ्यांसाठी? म्हणजे हे सगळे पोकळवाचे शेतकरी खरा माझा प्रामाणिक आहे तो पेटलाय, त्याला कळतंय माझं कोण आणि माझा दुश्मन कोण आहे. त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे. त्यामुळे आपण पण शांतता ठेवा आणि मला आपल्याला पण विनंती आहे की मला पण त्या माळेचं मनी करू नका, ती पण तुम्ही सकारात्मक राजकारण आपण करू. धन्यवाद. शेतकऱ्यांविषयी जेव्हा संवेदनशील प्रश्न विचारतो मनापासून आनंद होतो. अत्यंत महत्वाचा आहे की शेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं प्रोत्साहनपर अनुदान, म्हणजे जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याचं धोरण सरकारने स्वीकारलं आणि अद्याप पावेतो हजारो असे शेतकरी आहेत, म्हणजे त्यांच्या मनामध्ये अशा वेदना होत आहेत ना. मी काल ज्यावेळेस येत होतो आडगाव कासोदा, जेव्हा मी भडगाव जेव्हा चाळीसगावहून, तर शेतकऱ्यांनी आम्ही चूक केली का, आम्ही रेग्युलर कर्ज भरलं तर, मग त्यांना अनुदान देण्यासंदर्भात यांना वेळ कुठे? डीडीआर कडे एक बैठक घेतली यांनी, त्याचे काही पावलं टाकले आणि खरं आहे की सुरळीत कर्ज, रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदानापासून अजून वंचित ठेवला आहे, त्यांना ते पैसे मिळाले नाही. त्यामुळे हा पण एक गंभीर बाब त्या ठिकाणी आहे आणि त्याच्या संदर्भात आम्ही निवेदनात हाही बाब कव्हर केला आहे आणि अत्यंत महत्वाचा विषय, त्या संदर्भात पण पावलं टाकावे, आपल्याला मिळालेल्या पदाचा योग्य वापर त्यांनी करावा, ही सूचना आज त्या ठिकाणी आहे.
दादा, तुम्ही हे सगळं आता हे तुम्ही बोलताय, तुमच्या मित्र पक्षाचे अनेक संचालक तिथे ते काहीच बोलत नाही याच्यावर, ते मंजुरी देतात त्या विषयावर.
आणि आता या सगळ्या भूमिकेमध्ये बिईंग ॲज अ बँकेचं, आम्ही बँक चेअरमन बसवला, सांगणारे कोण आहे? गिरीश महाजन. माझी सत्ता बँकेत आहे, सांगणारे कोण आहे? गिरीश महाजन. तर गिरीश महाजन साहेब, जसं आपण श्रेय घेतो, मी फोडले, मी निवडून नाही आणले, मी फोडले, सांगतात ना, आनंद आहे. पण जसं क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण राजकारणात घ्यावी लागते. नक्कीच घेतलं पाहिजे. जो करतो, जो मेहनत घेतो, ज्यांनी फोडले, ज्यांनी कसे तोडले, त्यांचं त्यांना माहिती, ते जायचं नाही आपल्याला कसे फोडले तोडले. पण जे क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण घेतली पाहिजे. एका बाजूला ऑथॉरिटी आहे पण रिस्पॉन्सिबिलिटी नाही, एका बाजूला क्रेडिट आहे पण त्याला समोर जाण्याच्या साठीची जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. म्हणजे संस्था बंद पडतात. म्हणजे मी अजून पुढे जात नाही काही इतर संस्थेच्या ठिकाणी, जाईल मी टप्प्याटप्प्याने. पण आज हा मुद्दा तुम्ही जो बोलला तो महत्वाचा आहे की निश्चित याला जबाबदार वरमाय जो म्हणतो आपण लीडर, मी केडरला दोष नाही देत, मी लीडरला दोष देतो की लीडरची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने जिल्हा बँकेला आपण सत्ता बसवली तर शेतकऱ्यांना पण आपण उत्तरदायित्व आहे. ज्या पद्धतीने मी सांगतो की आम्ही चेअरमन आणि आम्ही सगळं मॅनेजमेंट घेऊन हे करतो, तर त्या लीडरची जबाबदारी आहे की त्या केडरकडनं काम नीट होतंय का नाही याची खात्री करणे. शेतकऱ्यांची पिळवणूक तर होत नाहीये, सचिवांच्या रोजगारीवरती कुऱ्हाड आणली जात नाहीये, शेतकऱ्यांचं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जात नाही, याला कोण जबाबदार आहे? पीक विम्याच्या शेतकऱ्यांचं प्रीमियम तिकडे सचिव सांगतोय, म्हणजे सचिव राज्य चालवत आहे का इथे लोकप्रतिनिधी राज्य चालवत आहेत? मग इकडे प्रीमियम लाटला जातोय, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं जात आहे, शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त आहे त्याच्यावर दूर केलं जात आहे. आणि या सगळ्या बाबी संदर्भात त्यांनी आता वेळीच जागे होऊन पावलं टाकावे. आम्हाला तीच अपेक्षा आहे की आपण याला न्याय द्यावा, काम करावं आणि त्यांना सहज शक्य आहे, त्यांचं तेवढं वजन आहे, त्यामुळे त्यांनी हे गांभीर्याने घ्यावं ही सूचना आहे.
दादा,
तर गट सचिवांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावर काल दिवसभर चर्चा झाली या विषयावर आणि त्यांनी असं सांगितलं की जर आम्हाला पीक विमा देण्याची जर सुविधा देत नसेल बँक, तर मग आम्ही जे शेअर्स तुम्ही सांगितले ते शेअर आम्ही काढून घेतो बँकेतून, आणि जर ते शेअर्स काढले तर ते कोट्यवधीच्या घरात ते बँक म्हणजे बँकेची परिस्थिती खराब होण्याचा धोका आहे. काय सांगा?
साहेब, हे अत्यंत वास्तव आपण सांगितलं आहे. एकवीस हजार शेतकऱ्यांच्या दोनशे एक्क्याण्णव संस्थेच्या माध्यमातून बँकेकडे कोट्यवधी रुपयाचा भाग भांडवल ज्याला म्हणतो आपण ते जमा आहे. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याचे पैसे तुमच्याकडे जमा आहे आणि त्या शेतकऱ्याच्या सोसायटीला तुम्ही सांगता अनिष्ट तफावत मध्ये आहे म्हणून तुम्ही बंद करा. अरे बाबा, रुपया जर त्या ठिकाणी बँकेला अनिष्ट तफावत दिसतोय, तो पण रुपया बुडवला नाहीये कोणी शेतकऱ्यांनी पण किंवा सोसायटीने पण किंवा सचिवाने पण. लक्षामध्ये, हे सचिवाला चोर म्हणताय ते, हे शेतकऱ्यावर आरोप घेता येते की तफावतमध्ये आणल्या, बुडवल्या बुडवल्या, तसं नाहीये. बँकिंगच्या अकाउंट सिस्टीमचा फॉल्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला परत रिपीट करतो की सोसायटी स्तरावर कर्ज आणि व्याज घेतलं जात आहे, मात्र बँक फक्त व्याजात जमा करते. बँकेच्या अकाउंटिंग सिस्टीममुळे ही तफावत झालेली आहे. ठीक आहे, रुपयाची तफावत आहे, पन्नास पैसे भाग भांडवल जमा करा, पन्नास पैसे सॉफ्ट लोन द्या आणि सोसायटीला पुन्हा जिवंत करा. शेतकरी पण टिकेल, सचिव पण टिकेल. म्हणजे मला आठवतं देवेंद्र फडणवीसांचे मोठे मोठे भाषण आहे की शेतकऱ्यांना आत्महत्येपासून परावृत्त करायचं असेल तर कर्जाच्या कक्षेमध्ये आणा आणि त्याला बँकेशी जोडा आणि त्याला जगण्याचा प्रयत्न करा. मात्र देवेंद्र फडणवीसांचे दूत इथे म्हणणार आहे, मात्र बँकेपासून तोडायचं काम करतायत, हे पण सत्य कळालं पाहिजे. त्यामुळे मी जे बोललो मागच्या वेळेस ते देवेंद्र फडणवीस बोलायला लागले का, अरे बाबा मी काय बोललो चांडाळ चौकडी, आता परत तेच बोलतो की तुम्ही एवढं तुमचं वजन आहे ना तर घ्या ना धोरणं चांगले मग, आणि तुम्हाला त्या संदर्भामध्ये पावलं टाका. तुम्ही जर योग्य पावलं टाकलं असते तर आम्हाला भूमिका घ्यायची वेळ आली नसती. आणि शिवसेनेला राजकारण करायचं नाहीये. शिवसेना थर्ड आहे, तिसरा डोळा, एक सजग विरोधी पक्ष या नात्यानं आता मात्र प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवेल आणि प्रामाणिकपणे ज्या शेतकऱ्यांचे किंवा समाजातल्या वंचित किंवा जिथे अन्याय अत्याचार होईल त्याच्यावर आवाज उठवेल. आणि त्याच्यातलं हे पहिलं पाऊल की जिल्हा बँकेच्या एकवीस हजार शेतकरी, दोनशे एक्क्याण्णव संस्था याला त्या ठिकाणी बळकटी करण्याचे पावलं टाकून प्रवाहात आणलं पाहिजे. आणि दोन की जे आमचे त्या ठिकाणी शेतकरी दहा हजार सहाशे एकोणावीस ज्यांचं सचिवांनी नाकारले डायरेक्ट प्रीमियम जवळ करून त्यांना आता प्रवाह बाहेर टाकलंय, त्यांना प्रवाहात आणून त्यांचा प्रीमियम परत द्या शेतकऱ्यांच्या कंपनीला, टाळूवरचं लोणी खाऊ नका, उलट राज्याचा हप्ता द्या आणि त्यांना पुढच्या योजनेचा त्यांना प्रीमियमचा लाभ द्या. आणि दोन की ज्या अकरा तीनशे अकरा हजार तीनशे शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त म्हणून त्यांना त्या ठिकाणी आपण नाकारतायत, त्यांचा ऍक्च्युअल क्षेत्राप्रमाणे त्यांचा राज्याने प्रीमियम तात्काळ भरा. म्हणजे इकडे तुम्हाला दलाल्या करायला पैसे आहेत, इकडे लोकांना आमिष दाखवायला पैसे आहेत आणि तिकडे शेतकऱ्यांचे प्रीमियम भरायला पैसे का बरं नाही मग? आणि म्हणून शेतकऱ्यांना पण माझी विनंती की आता शेतकरी राजा तू जागा हो आणि या क्रांतीचा तू धागा हो, कारण की आपल्याला शेतकऱ्यांचे खरे पुत्र कोण, शेतकऱ्यांसाठी प्रामाणिकपणे कोण पावलं टाकतं. जर ही पावलं तात्काळ त्यांनी प्रीमियम भरला, चांगलं त्या ठिकाणी तात्काळ विकासाच्या बळकटी पावलं टाकले तर त्याचं स्वागत शिवसेना करेल.
केवळ राजकारण करणार नाही आम्ही, ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित करू.
दादा, एक
सचिवांचा जो विषय होता.
दुकान आणि बियाणे अवजारे, शेती अवजारे असं घ्यायला पर्याय दिलेले आहेत, पण हे पर्याय सहकार्याचा विकास होण्यासाठी उपलब्ध करून देत नाही. याला जबाबदार कोण नेमकं काय म्हणजे कसं?
हे बघा, साहेबांनी शिंदे साहेबांनी तो प्रश्न विचारला, विविध कार्यकारी सोसायटीचा मी जो बोललो त्याचा अर्थच तो आहे की विविध कार्य करण्यासाठी स्थापन झाली सोसायटी. मी स्वतः जिल्हा परिषद सीओना पत्र दिलं की आयुष्मानचे कार्ड देऊ द्या सोसायटीच्या गाव पातळीवरच्या लोकांना कार्ड, सोसायटीला उत्पन्न मिळतं, लोकांना कार्ड मिळतं, लोकांना सेवा मिळते, लोकांचा हक्क आहे तो लोकांना मिळतो. जसं आपण म्हटलात की वेगवेगळ्या शासनाच्या योजना, मग ई श्रमच्या माध्यमातून श्रमिक कामगार असेल किंवा रेशन कार्डच्या माध्यमातून ती सेवा असेल, या संस्थेंना उत्पन्नाचे स्रोत निर्माण करायची कार्यशाळा घ्या ना, ते डायरेक्ट बंद करतायत. म्हणजे सचिवांची कार्यशाळा घ्या, त्यांना पुढे अपडेट करा. संचालक आता तुम्हाला सांगतो, तीनशे सोसायटीचे तीन हजार नऊशे संचालक जे लोकांनी निवडून दिलेले आहेत एकवीस हजार शेतकऱ्यांनी, त्या तीन हजार नऊशे संचालकांचा अपमान या. म्हणजे गावात आम्ही पंच कमिटी म्हणतो, आम्ही संचालक म्हणतो विकासाचे, या तीन हजार नऊशे संचालकांच्या हक्कावर गदा आणण्याचा कोणी अधिकार दिला यांना? म्हणजे आज सोसायटीचे पंच आम्ही त्यांना आज त्या ठिकाणी समाजात आदर करतो, विविध कार्यकारी सोसायटी त्यांच्या माध्यमातून ही वित्त व्यवस्था आणि वितरण व्यवस्था होत असते. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आपण जे म्हटलात की या उलट आपण कार्यशाळा घ्या सचिव आणि संचालकांची, त्यांना उत्पन्नाचे स्रोत काय देता येईल त्याच्यावर पावलं टाका आणि त्याला बळकटीकरणाचे पावलं टाका, काटकसरीचं धोरण घ्या, सॉफ्ट लोन द्या पन्नास टक्के कमी व्याजाने, बिना व्याजाने पन्नास टक्के तुमचं भाग भांडवल तेच जमा करतो, म्हणजे त्याच्या बर्डन पण सोसायटीवर येणार नाही. म्हणजे एका बाजूला सोसायट्या पण टिकतील, सचिवांचा रोजगार पण टिकेल आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला कर्ज व्यवस्था देणारी व्यवस्था पण मजबूत होईल आणि विविध कार्यकारी सोसायटी म्हणजे विविध कार्य करत असताना इतर शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गाव पातळी योजना मिळतील. आपण बघितलंय की नगर जिल्ह्यातल्या नेवा त्या ठिकाणी नागवडे पाटलांची सोसायटी हा आशिया खंडातली सगळ्यात मोठी सोसायटी, मग तिचा पॅटर्न नको आपल्याला मोठी सोसायटी, पण किमान संस्था टिकतील असं तर पावलं टाका, ती अपेक्षा त्यांच्याकडे आहे. आणि मला खात्री आहे की आरोप प्रत्यारोप आणि त्या ठिकाणी पेक्षा पावलं टाकतील आणि ती अपेक्षा या निमित्ताने आहे.
दादा, याच्यात आणखी एक विषय.
मागच्या वेळेस त्यांना जळगाव जिल्हा बँकेने हा निर्णय घेतला थेट कर्ज वाटपाचा, नेमकं याला जबाबदार कोण आहे?
हे बघा, आपल्यासारखा पत्रकार जो शहरी भागात असतो याला ही भावना आणि एवढं संवेदना तुम्हाला कळते की राज्यात कोणी निर्णय घेत नाहीये, मात्र एकटी जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की ती निर्णय घेते की थेट कर्ज.
लातूरने घेतलेला परत निर्णय परत घेतला.
लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी, आमचे सावंत साहेबांच्या पण अभ्यासामध्ये आले की लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने घेतला निर्णय, त्यांनी मागे घेतला तो परत.
आणि इकडे मात्र हे सगळं, कारण की यांना कोणी बोलणारच नाही ना हो. आम्ही काय करतो, सगळे जमा करून घेतो, बरोबर आहे. आणि आपल्याला पण माहिती आहे राजकारण कसं आहे, लोकशाही चालू आहे का इथे?
पण जबाबदार कोण गेला?
जबाबदार कोण आहे? की जिल्हा मध्यवर्ती बँकेवर ज्यांनी या संचालकांना दुरुपयोग करून, मी तर संचालकांना पण दोष देणार नाही, त्यांनाही माहित नाही हे सगळं एक केंद्र एक व्यक्ती चालवते, गिरीश महाजन, की जे सांगतात मी बसलो इथे, तुम्ही चालू ठेवा. अरे चांगलं करा ना, मग तुम्हाला अधिकार दिला तर उलट आनंदाची बाब आहे. आम्हाला जर खानदेशाच्या एखाद्या सुपुत्राला जर अधिकार आणि सरकारचं कवच मिळत असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची साथ मिळत असेल, तर त्यासारखी आनंदाची बाब नाही. ही आनंदाची बाब आहे, राजकारणाच्या पलीकडे मी बोलेल. पण त्याच्यातून तुम्ही शेतकऱ्यांना दिलासा द्या, त्याच्यातून तुम्ही आमच्या सचिवांना दिलासा द्या, त्याच्यातून आमच्या पीक विम्याच्या काळ्याची सेवा करणाऱ्याला दिलासा द्या. त्यांची चेष्टा नका करू, नाही ते खोटे आहेत ते, नाही ते क्षेत्र कमी जास्त आहे. अरे शेतात जाऊन जेव्हा नांगरटी वखरटी कोळपणी करून जेव्हा तो पेरणी करतो ना, ते त्याचं बघा, जेव्हा तो पोटाला खात नाही आणि जेव्हा तो पिकाला देतो ना, त्याची व्यथा डोळ्यापुढे आणा. तुम्ही काय झालंय, ते मुंबईला समुद्राच्या काठी बंगले भेटले यांना, फ्लॅट भेटले, तर समुद्राची हवा लागली यांना सहाव्या माळ्याची, यांना काही आता काळ्या आईच्या शेतकऱ्यांचे दुःख कळत नाहीये. आणि मी बोललो तर मग मी त्यांना दिसतो. उन्मेष पाटीलला नका बोलू, शेतकऱ्यांना उत्तर द्या. उन्मेष पाटील नाही बोलत आहे, शेतकऱ्याचा एक मुलगा त्याचा प्रतिनिधी स्वरूपात बोलतोय, शिवसेनेचा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून बोलतोय. आणि म्हणून माझी विनंती आहे की आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा याला शाश्वत पावलं टाका, पावलं त्याच्यावर उत्तर घ्या. तुम्हालाही विनंती आहे माझी, त्याच्याकडनं याच्यावर सोल्युशन घ्या. पत्रकार बांधव तुम्ही पण त्या ठिकाणी केवळ मी बोललो म्हणून त्यांचं काहीतरी बोलण्यापेक्षा साहेब त्यांचं स्वागत करणार आहेत, ते ते सत्कार करणार आहेत, ते भूमिकेचं स्वागत करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी पाऊल टाकल्याचं कौतुक करणार आहेत ते. पण तुम्ही पावलं टाका, आरोप प्रत्यारोप करू नका, आजारापासून दूर जाऊ नका, आजारावर उपचार करा, ही विनंती आहे.
मागच्या वर्षी ना.